सानिध्यात राहिले तर चांगले विचार होतील. त्यांना आता माझे मित्र एफ एस ओ झालेत, फूड सेफ्टी ऑफिसर झालेत, काही जण पी एस आय आहेत, स- त्यानंतर A F O agriculture field officer आहेत, तालुका कृषी अधिकारी आहेत. त्यांच्या सानिध्यात राहून काय ना काय फुल नाही पण फुलाची पाकळी तर मला भेटणार हे मला माहीत होतं. त्याबरोबर माझ्या घरच्यांचा सपोर्ट, त्यानंतर अं, ज्योतिराम बनगर फौजी, माझं काय होईल का नाही पुढं, नाही झालं तर काय करू, तर ते म्हणायचे आम्ही आहे, काय नाही झालं तर आपण हे करू, बिझनेस करू, काहीतरी काय आहे, ॲग्रिकल्चर झालंय तुझं. मला एक अं, आवर्जून सांगू वाटतं की माझ्या मागं म्हणजे अं, मित्र आहेत ते आपल्या गा गावातील, त्यांनी सपोर्ट केला, काय ना काय करू आपण. त्यानंतर रॉयल फाउंडेशनचे अध्यक्ष आनंदा बनगर, त्यानंतर जगन्नाथ बनगर यांनी पण सांगितलं की तुझं ॲग्रिकल्चर झाले, काय नाही झालं तर तू निदान कुठला तरी बिझनेस तरी करू शकतो, असं काय नाही की मोकळ्या हातानं. त्यामुळं मी सांगतोय की अगोदर सांगायचो की ॲग्रिकल्चर करू नका, जास्त स्कोप नाही. पण आता माझे जसे मित्र व्हायला लागलेत स्पर्धा परीक्षेत, तेव्हापासून असं वाटतंय की आपण चांगल्या फील्ड निवडले की स्वतःचेच म्हणजे बारावी झाल्यानंतर स्वतः त्यामध्ये गेलो, म्हणायचे की ॲग्रीला काय स्कोप नाही, आपल्या इकडे पाणी नाही, जरी शेती करायची असं तसं. पण अं, त्यामध्ये गेलो, त्या वातावरणात गेल्यानंतर कळाले की स्पर्धा परीक्षा करणाऱ्यांची संख्या ॲग्रिकल्चरमध्ये जास्त आहे आणि त्यांच्या सानिध्यात राहून मी काही ना काही मिळवलं. याचा मला म्हणजे संगतीचा परिणाम असतो. डावळ्या शेजारी पोळावाला गुण नाही व्हायला लागला म्हणतात ना, तसं मला त्यांच्या संगतीत राहून त्यांची क्लास टू असेल, क्लास वन असेल, पण मला काही ना काही पोस्ट मिळाली याचा मला अभिमान वाटतो. माझ्या मित्रांचं मी सततच कुठे बाहेर जाईल तसं मित्रांचं मी सांगत असतो. तर मला एकच सांगायचं की तुम्ही स्वतःला कधी कमी समजू नका, मी झालोय तुम्ही पण होणार. आणि बेसिक आतापासूनच, असं नाही की स्पर्धा परीक्षा करायला आठवीपासून करायला लागते, पाचवीपासून करायला लागते, असं काहीच नाही. तुम्ही नंतर पण करू शकता. हाय तो अभ्यास करा, मुळाक्षरापासून क्वेश्चन विचारते, आपलं लसावी मसावी बेचे पाडे ह्याच्यापासून असते. त्यामुळं बेसिक आपलं जर स्ट्रॉंग असेल, जे आहे तेच करा, बाहेरचा अभ्यास दुसरा कुठलाच करू नका. आहे ते तुम्हाला शिकवते पाचवीपासून किंवा चौथीपासून स्कॉलरशिपचे एक्झाम हे देत राहायचा अनुभव येतोय. एवढं स्पर्धा परीक्षेला असते, अवघड काहीच नसते. आपण तसं न्यूनगंड निर्माण करून बसतो की मला काय येत नाही, मी ग्रामीण भागातला आहे, तसं काय समजू नका, सगळेच त्या लेवलचे असतात. मला तिथे गेल्यानंतर कळाले, मार्क पळाले, रिझल्ट आल्यानंतर मला कळालं की आपण पण यामध्ये करू शकतो, आपण पण स्ट्रॉंग आहे, आपली बुद्धिमत्ता चांगली आहे किंवा आपण दुष्काळ भागात असला, पाण्याचा दुष्काळ असला तर बुद्धीचा दुष्काळ आहे आपल्या तालुक्यात नाही. सगळ्यांनी प्रयत्न करा आणि होऊ शकतं असं. आणि नाही झालं तरी एम पी एस सी करणारा कोणताच विद्यार्थी वाया जात नाही, हे मला कळाले की एक चांगला सुजाण नागरिक घडू शकतो. एवढं बोलून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.